तू स्वागत स्वागत मित्रांनो पुन्हा एकदा शाहिरी मानाचा करतो दुसरा फेरीला सुरुवात करतोय गोवा म्हणाले सुंदर कार्यक्रम केला गोवाने शंकर मध्ये वेळ आभावी गोवा बोलून गेले की नवऱ्यानं ना काहीतरी बायकोला बोलायला हवं आता बाई माणसाची कलगण्णा म्हणजे योग्य नाही साधारण ह्या बाईन शंकराचा लघोदा नाही सोडला तर माझी चड्डी पण काढून नये अहो बाई एवढी कसली भाई शक्तीपुराचा बाज आहे बोवा पार्वती विचारणार आहे शंकर नाही शंकर नंतर बघ झेपल तेवढं बघणार तुम्ही आमचा लंगोडा पण नाही ठेवलो शास्त्र म्हणतात याला याला शास्त्र सारेपट्याच्या खेळात पार्वतीने शंकराचा लंगोडा नेलत चोरून बाजू मांडणारे हे काय म्हणतात की नवरात जर बायकोला काय बोलणार नाही तर बायको कशाला बोलत मी कशाला बोलू परत जाऊन रुसलीस तर मी काय करू बरोबर कारण आताच्या ह्या शाहिरांना रुसा रुसवा जास्त येतो बुवा म्हणून गेले की प्रश्नाचा उलगडा बुवा लसूण ही पूर्वी जन्मीची गोड आलं लक्षात माझ्या आणि बुवा ना इथून आता गोलो होता लसूण ही पूर्वी जन्मीची गोड या हा प्रश्न माझा गेल्या वर्षी ज्या ज्या शाहिरांना विचारला मी आवर्जून नाव हो सांगेन या ठिकाणी संदर्भ दोन शाहिरांनी दिला होता आदरणीय कदम बुवा दुसरे शाहीर सांगतो शाहीर संदीप मोरे बुवा ज्यावेळेस माझे गुरु माझ्या वडील आहेत हो बुवा स्वतः त्याने संदर्भ दिला होता परंतु तो संदर्भ जवळजवळ पंच्याहत्तर टक्के मिळता जुळता होता त्यावेळेस कपाने सांगितल्याने मला की बाबा हा प्रश्न बंद करायचा का मी सुद्धा त्यांना विचारत होतो ठिकाण अजून आपण शाहीरी ठिकाण सांगत नाही संदर्भ मिळतात म्हणून बुवा तो प्रश्न मी बंद केला मी माझ्या बारीत सांगितलेला आहे हे प्रामाणिक आहे खोट मी बोलत नाही हा खोटं बोलणार नाही बुवा एवढं झालं होतं तर माझ्या कानास कुस्ती मारायचो बोवा वटेबारा दिला असता असो अजून बुवा म्हणता लोकांना येण्यासारखं बोळांकडे काय नाही स्तवन जुनी गायली मान्य करतो पाच वर्षापूर्वी स्तवन गायलेली आणि तुमच्यासाठी आज सुद्धा नवीन होती स्तवन काय साईल होती की नाही ज्या वेळेस आम्ही समजतो समोरचा शाहीर काय गाजलं का तेव्हा त्या लेवलनी जायला लागते कारण माझ्याकडे आत्ताचं मिळतं छोटं असायला हवं नाही तर आम्ही तळणार पापड आणि तुम्ही खाशी भाजी ती अंडी फोडायची कुणी वा हा शिवन बोवा आहे याचा नाद नाही करायचा म्हणतात खरोखर बोललेले आज मी रंगमंचावर उभा आहे आणि खरोखर स्तवन बुवा सांगतो तुमच्यासाठी आज जी आणली होती ना स्तव नेतला बुवा जरी बेबी पासून म्हणतोस ना तरी तुला कटिंग जा मार नाही असा आपला गाबा आहे मान्य करतात शाहीर शिवन बुव कुणी नाच नाही करायचं बुवा हां हां मी तुझ पावडा खरोखर म्हणणार होतो पण मीटर मध्ये बसत नव्हती वा हे मला सांगायचं ना या कुकडपणच्या दुसऱ्यांना सांगा कि ते तेच देतात ते ते आता नवीन इंजेक्शन देतो एकदा फिरव असू गुवाच गाणं तेच फक्त चाली फिरून इकडून तिकडून गोवा अशा गुळांच्या तोंडून आलं की नाही सांगा खरं असो हो म्हणाले जमीन जुमला ही बंगला केला या वारसेदार तुला केलं या वारसेदार दिल धर या फुगते सार बडचा वायचा चित्र बुवा मर्शी वरुण चक्का म्हणाले बुवा उत्तर विषयाला विषय विशे देतो अरे विचार बत्ता याच्या हाती हा शिक्का का तू घेतलास पाठीवर ए राजेश बुवा विचार पत्ता हाती हा शिक्का हा तू घेतलास पाठी वर हा तू घेतलास पाठी मग या गुवाला चालल आहे बर या गुवाला चालल आहे बर अरे छक्का चढला पंजाब चालल आहे बर छक्का चढला पंजाब i don't know तुम्हाला आहे बरला अजून नामर्द म्हणतात म्हणून गोवा विषयाला विषय बघा एक लाईक बघ मोठा महादेव मोठा सती हा म्हणतो बघा भिजवत सोळा दोन हजार सोळा पासून याच्यात हुसलेला शहर मला मोठे फना सांगायचा रे बुवा उत्तराला उत्तर, उत्तर सांड बघा आले भले भिजवीत हे घामानी के झुकले रण मैदानी आले भले भिजत हे घामानी कैक झुकले रण मैदानी तुला लाजवीन <oh. मीरे रणी तुला लाजवीन तुला लाजवीन मीरे रणी अशी ही देवेंद्राची वाणी तुला लाजवीन मीरे रणी अशी ही देवेंद्राची वाणी देवेंद्राची वाद आलेलं पारितोषिक बादशहा शाही देवेंद्र झुमन यांसाठी संजीदा आमटे राज आमटे लवू आग्रे वैभव आमटे प्रतीक धामिए प्रशांत सावंत सितेश कावतकर राधाकृष्ण प्रेमात रंगली गवळ झाली पाहिजे आता वेळ शॉर्टकट त्याचप्रमाणे कल्परा घाडी याचकडून एकशे रुपयात वाढ दोषी राधा कृष्णा बायकोला दाखवायचं बुवा भाऊजीचा असा वडा तुझ्या पत्रात घाली घरी जाय पर्यंत खात बसशील भाऊजी इकडे नमून दगड्यात आण दाखवायचं त्याची आमची सवय नाही हो तुमच्याकडे असेल ते काय अलीकडे ये मला पलीकडे पांडुरंगा